त्याच वेळेस शांतीनिमित्त शांतीनिमित्त आपलं कीर्तन या ठिकाणी आयोजित केलं. अवघ्या दोन तीन दिव- दिवसामध्ये त्यांना सांगितलं की महाराज, आपण कीर्तन करू. महाराजांनी ताबडतोब कीर्तनास होकार दिला आणि सर्व प्रेमाची मंडळी या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांचे पण मोठे बंधू कल्याणजी महाराज शिरवत, पखवाजवरती सुदर्शन महाराज बोडके आणि त्याचबरोबर आमचे जिवलग मित्र अं, हरिभक्तपरायण कैलास महाराज गुरव, बाबासाहेब महाराज गरड आणि आमच्या गावचं भूषण निलेश महाराज धोटे ही सर्वजण मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. त्याचबरोबर आमच्या गावातील सर्व बहिणी मंडळी, मी आपल्या सर्वांचे आमच्या गणेश कणसे पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि आता खरोखर खूप वेळ झाला, महाराजांनी सांगितलं तसं सर्वांनी या ठिकाणून सर्वांना त्याच वेळ त्याचबरोबर धन्यवाद व्यक्त व्यक्त करतो. आपल्या आपण या ठिकाणी आलात हे आम्ही आपल्या ऋणानुबंधात.